डॉक्टर वसिक अहमद काझी.
आज धाराशिव उस्मानाबाद शहरामध्ये डॉक्टर वसीक काझी
वसिक अहमद काझी.
डॉक्टर काझी साहेब या ठिकाणी आहेत. आज त्यांनी तीस दिवस उपवास करून अल्लाची प्रार्थना केलेली आहे आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये ते अत्यंत नावाजलेले डॉक्टर आहेत. ते ईदच्या निमित्ताने आणि आज महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती आहे, या विषयावर समाज बांधवाला काय संदेश देतात ते पाहूया. या ठिकाणी सर्व हिंदू धर्मीय या ठिकाणी आलेले आहेत मुस्लिम बांधवाला शुभेच्छा देण्यासाठी. आपण त्यांच्याकडून ऐकूया ते काय संदेश देतात ते. डॉक्टर काझी साहेब, काय सांगाल? धाराशिव जिल्ह्यातल्याच नाही तर महाराष्ट्रातल्या मुस्लिम बांधवाला, देशातल्या मुस्लिम बांधवाला काय संदेश देणार तुम्ही? हिंदू धर्मीय सर्व जाती धर्मासाठी काय म्हणाल?
सर्वप्रथम मी सर्व माझ्या कुटुंबातर्फे, मुस्लिम धर्मापर धर्मीय लोकांतर्फे जगातल्या सगळ्या मानवांना ईदच्या शुभेच्छा देतो. कारण ईद ही अशी आहे की सर्व धर्मांना एकत्र आणून साजरा करण्याची ईद आहे. ईद म्हणजे इनाम भेटते, आज अल्लाकडून आपल्याला बक्षीस भेटते. तीस दिवस आपण जे रोजे ठेवतो आणि नमाज पडतो त्याचा मोबदला आज अल्लाह आपल्याला देत असते. आज अल्लाकडून आपल्याला इनाम भेटतंय. तर मी सगळ्या मानवजातींना, मानवजातीच्या प्र- लोकांसाठी प्रार्थना करतो, अल्लाने त्यांना सद्भावनाने सगळ्या जगामध्ये शांतता ठेवावी आणि सगळ्या व- देशामध्ये आपल्या सद्भावनाने राहावं. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळ्या लोकांना सद्भावनेनं आणि आपसात एकमेकांनी अ, आपसात शांततेने राहावं अशी अल्लाकडे मी प्रार्थना करतो आणि आपल्या देशात कायम शांतता नांदावी अशी अपेक्षा करतो आणि आपला देश ह्याच्यापेक्षा अजून पुढं प्रगती करावी अशी अल्लाची मी अपेक्षा करतो आणि अल्लाकडून प्रार्थना करतो.
सुराह क्रमांक पाच या चॅप्टरमध्ये आयात क्रमांक पस्तीस आहे. या देशातल्याच नाही तर अखिल भारतीय मा मानव जातीसाठी कुराण उतरलेलं आहे आणि ते कुराण असं सांगतं की अखिल मानव जातीसाठी या कुराणाची अंमलबजावणी व्हावी असंच अल्लाहचं म्हणणं आहे. तरी सुद्धा मुस्लिम बांधव म्हणतात हमारे हुजूर, हमारे अल्लाह. हे हमारे का म्हणतात? अपने अल्लाह, अपने देश के अल्लाह असं का म्हणत नाही? मुस्लिम जातीमध्ये अडकले काय?
अल्लाह हे सगळे सर्व धर्माचे आणि सर्व मानव जातीचे अल्लाह आहेत. अल्लाह पूर्ण जगाचे निर्माते आहेत. त्याच्यामुळं अल्लाह हे फक्त मुस्लिमाचे नसून सगळ्या मानव जातीचे अल्लाह आहेत आणि पूर्ण जगामध्ये जे काही निर्माण झालंय ते अल्लाहकडूनच झालेलं आहे. त्याच्यामुळं अल्लाह फक्त मुस्लिमाचे नाहीत, अल्लाह हे सर्व जाती धर्माचे आहेत.
आज महात्मा ज्योतिराव फुलेंची जयंती आहे. त्यांनी अठराशे त्र्याहत्तरला सत्यशोधक धर्माची स्थापना केली.
आ,
सत्यशोधक, जे सत्य आहे ते समोर यावं, या विषयावर महात्मा ज्योतिराव फुलेंच्या जयंतीच्या माध्यमातून काय संदेश द्याल?
महात्मा ज्योतिबा फुले हे थोर समाजसेवक होते आणि सगळे जाती धर्माने त्यांनी योग्य हे मार्गावर चालावं ह्यासाठी मार्गदर्शन केलेत. त्याच्यामध्ये मुस्लिम धर्माचे फार मोठं योगदान आहे आणि मुस्लिम धर्माने त्यांना फार मोठं मदत केलेली आहे आणि मानवजातीसाठी ते एक प्रेरणा आहेत.
महात्मा ज्योतिराव फुलेंनी मोहम्मद पैगंबरावर सुद्धा लिखाण केलेलं आहे. म्हणजे सर्व जाती धर्माची शांतता आणि एकोपा निर्माण व्हावा हा अठराशे त्र्याहत्तरचा संकल्प आहे. काय सांगाल, महात्मा ज्योतिराव फुलेंचा संदेश आपल्या समाजामध्ये कसा पोहोचवाल तुम्ही? मुस्लिम धर्मामध्ये कसा पोहोचवाल, सर्व जाती धर्मामध्ये कसा पोहोचवाल?
महात्मा ज्योतिबा फुले यांनी शिक्षणाचं महत्त्व विशद केलेलं आहे आणि आमचे पैगंबर सुद्धा हे शिक्षणासाठी आग्रही होते. आमचे पैगंबराने एक हदीस सांगितलेलं आहे की शिक्षणासाठी तुम्हाला जर चीनला जायचं असेल तर चीनला सुद्धा जा. आणि ज्योतिबा फुलेंचंही तेच म्हणणं आहे की शिक्षण शिवाय आपल्याला पर्याय नाही, शिक्षण घ्या. दोघांचे विचार एकच आहेत. त्याच्यामुळं आम्ही जर पैगंबराच्या मार्गाने चालले तरी ज्योतिबा फुले यांच्या मार्गाने चालल्यासारखंच होणार आहे.
फक्त मुसलमानांनीच मोहम्मद पैगंबराच्या मार्गाने चालावं का? देशातल्या सर्व जाती धर्मासाठीच नव्हे तर अखिल मानव जातीसाठी मोहम्मद पैगंबराचे काम आहे. मग मुस्लिमाने मुस्लिम धर्मामध्येच मोहम्मद पैगंबराला का अडकावून ठेवलंय? सर्व जगासाठी का नाही? कारण अखिल मानव जातीसाठी मोहम्मद पैगंबर आहेत. मग तुम्ही हमारे मोहम्मद पैगंबर, हमारे अल्लाह, हमारे रसूल असं म्हणतात ना, असं का म्हणतात की अपने रसूल, अपने अल्लाह असं का म्हणत नाहीत? म्हणजे तुम्ही जातीमध्ये अडकवून ठेवायला लागले त्यांना.
मोहम्मद पैगंबर हे पूर्ण जगाच्या मानवजातीसाठी अवतरलेले पैगंबर आहेत. ते फक्त मुसलमानासाठी नाहीत, पूर्ण मानवजातीसाठी ते मार्ग दाखवण्यासाठी अल्लाकडून आलेले पैगंबर आहेत आणि ते सगळे मानवजातीसाठी आहेत, हे मुसलमानासाठीच नाहीत. काय चुकीचे लोकांनी जर म्हणत असेल की आमचेच आहेत तर हे चुकीचं आहे. हे सगळ्या मानवजातीसाठी मार्गदर्शन करण्यासाठी अल्लाने पैगंबर पाठवलेले आहेत आणि त्यांनी जे मार्ग दाखवलेले आहेत त्या मार्गावर चालावं तर जगामध्ये शांतता नांदेल.
सुराह क्रमांक चार मध्ये पहिल्याच आयातीमध्ये ये लोगो अल्लाह का भय रखो, तुम अल्लाह की तारीफ करो, उसको भूलो मत, अशा पद्धतीची आयात आहे. ये लोगो, ये मुसलमानो, ये मांगो, ये मारो असं नाही. ये लोगो म्हणजे सगळ्या जगासाठी अल्लाने संदेश दिला आहे. तर तो संदेश जगाने कसा मानावा आणि अल्लाच्या प्रार्थना कशा कराव्या आणि यापुढे सर्व जाती धर्माच्या माणसांनी अल्लाची आयात अंमलबजावणी कशी करावी, काय सांगायला याच्यावर?
अल्लाने कुराण हे अवतरलेले आहे पूर्ण जगाच्या मानवजातीसाठी. ए लोगो म्हणजे त्याच्यामध्ये सगळेच लोक आले आणि सगळ्यांनाच संदेश आहे कुराणमध्ये की कुराण हे मानवजातीसाठी अवतरलेलं आहे. कुराणमध्ये सांगितलं आहे की तुम्ही कशा पद्धतीने जगा आणि तुम्ही कशा पद्धतीने राहा, तुम्ही शेजारीशी कशा पद्धतीने वागा, तुम्ही देशामध्ये कसा वागा, देशाचे कायदे कानून पाळा, हे सगळं जे सांगितले आहे ते कुराण आहे. आणि कुराण हे सगळ्या मानवजातीसाठी आहे आणि प्रत्येक मानवजाती म्हणजेच त्यामध्ये कुठल्याही धर्माचा असो त्या धर्माचा मार्गदर्शन करण्यासाठी हे अल्लाकडून कुराण अवतरलेलं आहे.
या रमजान महिन्यामध्ये शरीराच्या सर्व अवयवाचे अवयवाचे एक्सरसाइज दिलेले आहेत आणि नमाज कशा पद्धतीनं पढावा असं तीस दिवसामध्ये तुम्हाला शिकवलं गेलं. मग माझं म्हणणं आहे की बाबा तीसच दिवस का, कायमस्वरूपी अल्लाची अंमलबजावणी आणि अल्लाच्या विचाराची अंमलबजावणी का करू नये, याच्यावर तुम्ही काय सांगा?
हे तीस दिवस जे रमजानचे आहेत ह्याच्यामध्ये विशेष प्रार्थना असते आणि वर्षाचे बारा महिने ह्याच्यामध्ये पाच टाईमची नमाज ही आम्हाला कंपल्सरी असते, म्हणजे ते फर्ज आहे. ते बा वर्षाचे बारा महिने आम्हाला नमाज पडायचीच असते. पण ह्या विशेष महिन्यामध्ये अल्लाकडून आम्हाला बक्षीस भेटत असतंय की आपल्या गुन्हा माफ करून घेण्यासाठी एक विशेष आम्हाला एक महिना दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त आम्ही जर प्रार्थना केली तर जास्तीत जास्त आम्हाला सवाब भेटेल, अल्लाकडून त्याचं बक्षीस भेटेल. त्याच्यासाठी हे महिना असतंय रमजानचा.
या महिन्यामध्ये जे एक्सरसाइज केलेलं असतं, तुम्ही तुम्ही जो नमाज पडलेला असतं, मागितल्या चुका माफ कर अल्लाह, पण पुढं अजून जर चुका करत असेल, माफ करून जर करीत असेल तर त्या विषयावर तुम्ही रमजान महिन्यामध्ये जे उपवास केला ते आतापर्यंत केलेल्या चुका माफ केल्या, पण जाणीवपूर्वक जर पुढे तेच चुका करीत असेल तर रमजान महिन्यातले उपवास अल्लाह त्यांना माफ करून त्यांना पाठिंबा देणार का किंवा त्यांना आशीर्वाद देणार का, काय होईल?
रमजान महिना एक महिन्यासाठी उपवास आणि त्याच्यानंतर आपल्याला तरावीची नमाज अदा करायची असते. एक महिना ज्यावेळेस आपण उपवास करतो तर एक तकवा तयार होता माणसामध्ये की आपण चुकीचं वागायचं नाही, चुकीचं ऐकायचं नाही, चुकीचं बोलायचं नाही. रोजा म्हणजे फक्त शरीराचं तोंडाचं व्यायाम म्हणजे उप-, उपवास म्हणजे फक्त रोजा म्हणजे न खाणं न पाणी पिणं म्हणजे उपवास नाही. रोजा हे प्रत्येक अवयवाचा पाहिजे. डोळ्यातून चांगलं बघायचं, कानातून चांगलं ऐकायचं, तोंडातून चांगलं बोलायचं, हातातून आपलं चुकीचं काम करायचं नाही. सगळ्या अवयवाचं जे रोजा आहे ते जर आपण अवलंबलं तरच आपल्याला अल्लाह सवाब देणार आणि त्याचं पुण्य देणार आहे.
तर हे आहेत डॉक्टर काजी साहेब, धाराशिव शहरामध्ये अत्यंत नावाजलेले, सर्वसामान्याची योग्य प्रमाणात फीस घेऊन नैतिकतेने डॉक्टरकी करणारे काजी साहेब आहेत. यांनी सांगितलं की अल्लाचे जे विचार आहेत, अल्लाच्या जे आयात आहेत, ती कृतीरूपी काम करावं. चुका करून पुन्हा पुन्हा चुका जर केल्या तर अल्लाला ते रोजे मान्य होणार नाही, कारण चूक एकदा होत असते. जाणीवपूर्वक चूक करणाऱ्याला अल्लाह माफ करणार नाही. नकळत चूक झालेल्या चुकीला अल्लाह निश्चित माफ करेल. भावी काळामध्ये हा व्यक्ती सुधारला पाहिजे आणि जीवन चांगलं जगून इतरावर प्रेम केलं पाहिजे, शेजाऱ्यावर प्रेम केलं पाहिजे, समदुःखी माणसावर त्यांनी प्रेम केलं पाहिजे, अडचणीत मदत केली पाहिजे, तरच अल्लाला हे रोजे मान्य होतील. नाहीतर गलत काम करून रोजा करणाऱ्या कुठल्याही व्यक्तीला अल्लाह माफ करणार नाही. अल्लाचे विचार न मानणारा, जाणीवपूर्वक अल्लाच्या विचाराला छेद देणाऱ्या माणसाला काफीर म्हणलं जाईल आणि त्यांना निश्चित सजा दिली जाईल असं अल्लाचं म्हणणं आहे. आणि जो चांगलं वागेल, सर्व समाजाला घेऊन चालेल, त्याला अल्लाह निश्चित जवळ घेणार आहे आणि अल्लाह त्याला आशीर्वाद देणार आहे, अशी त्यांनी माहिती दिली. तर बघूया या पुढच्या काळामध्ये मुस्लिम बांधव, हिंदू बांधव, सर्व जाती धर्माचे माणसं कसे वागतात ते येणाऱ्या काळातच. मी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल संपादक प्रभाकर लोंढे या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबाद.